या प्रकारे आपण आपल्या व्हेरिको व्हेन्सच्या ज्या व्हेन्स, व्हेरिको व्हेन्स, व्हेरिको व्हेन्स म्हणजे शिरांची झालेली अवघड कुचंबना. तर या वे झालेल्या व्हेरिको व्हेन्समध्ये हिरव्या आणि पिवळ्या झालेल्या ज्या नसा आहेत, तर या प्रकारे तुम्ही असा मसाज घेऊ शकता आणि मसाज घेऊन तुम्ही आपल्या व्हेरिको व्हेन्सवर दबाव आणून तुम्ही व्हेरिको व्हेन्स कायमचा पळवू शकता. तर कृपया ज्यांना खूपच व्हेरिको व्हेन्स वगैरे अशा काही आजाराची किंवा याची लागण झालेली आहे त्यांनी याच्यावर लक्ष द्यायचं आहे आणि याला या प्रकारे मसाज करायचा आहे. तळ पायाला जास्त मसाज झाला पाहिजे, हो, मेचकीमध्ये मसाज झाला पाहिजे, गुडघ्यांच्या शिरा पण ताटलेल्या आहेत त्या पण लकमध्ये टाईट झाले पाहिजे. ठीक आहे. श्री स्वामी समर्थ. ओके.